हॅलो नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळा चालू झाला की आपल्या सर्वांना थंडगार पाणी पिऊशी वाटतं. तर हे फ्रीजच्या पाण्याचे अनेक तोटे आहेत. फ्रीजच्या पाण्याने पटकन घसा धरतो, आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळे माठातलं पाणी आपण जर भरून ठेवला रात्रीचा माठ आणि ते पाणी दिवसभर वापरलं तर खूप असं चांगलं पाणी लागतं आणि खूप थंड माठातलं पाणी होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की माठातलं पाणी पिल्याने आपल्याला काय फायदे होतात आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सगळ्यात <clears throat> पहिला फायदा म्हणजे माठाच्या पाण्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम ही खनिजे आढळतात. आता माठ ज्या मातीपासून बनलेला असतो त्या मातीमध्ये ही खनिजं आपल्याला आढळतात. त्यामुळे माठात आपण जेव्हा पाणी ठेवतो तर त्या मातीतली खनिजं त्या पाण्यामध्ये म्हणजे ते पाणी शोषून घेतो आणि ते पाणी आपण पिल्याने आपण खनिजयुक्त पाणी पितो आणि नक्कीच त्याचा आपल्या शरीर बांधणीसाठी उपयोग होतो. त्यानंतर म्हणजे माठातलं पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल, ज्यालाच आपण बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतो, तर त्याचे प्रमाण कमी होते आणि त्यामुळे नक्कीच हृदयविकार म्हणजेच हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण खूप कमी होते. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा आपण फ्रीजचे पाणी पितो, परंतु फ्रीजचे पाणी पिल्यामुळे सर्दी, खोकला, टॉन्सेन्स यासारखे आजार उद्भवतात. त्याचप्रमाणे माठातले पाणी पिल्याने खनिजयुक्त पाणी आपल्याला थंडावा देते आणि आपल्याला अशा प्रकारचे काही आर आजारही होत नाहीत. त्यानंतरचा फायदा म्हणजे माठातले पाणी पिल्याने उन्हाळ्यामध्ये होणारा उष्माघाताचा, म्हणजेच त्याला आपण हीट स्ट्रोक असे म्हणतो, तर त्या त्रासापासून आपल्याला बऱ्यापैकी आराम भेटतो. उन्हाळ्यामध्ये वाढत्या उष्णतेमुळे उष्माघाताचा त्रास आपल्याला होतो आणि बरेच जण या त्रासामुळे मृत्युमुखीसुद्धा पडतात. त्यानंतरचा फायदा म्हणजे उन्हाळ्यात जर आपले पोट खराब झाले तर माठातले पाणी पिल्याने आपल्या पोटाला आराम मिळतो. पुढील फायदा म्हणजे <clears throat> माठातील पाणी पिल्याने माठातील पाणी आपल्या शरीरातील उष्णता, पोटातील उष्णता नैसर्गिकरित्या कमी करत असतात आणि त्यामुळे आपल्याला आराम मिळतो. गॅसपासून म्हणजे पोटात होणारा गॅस नाहीसा होतो, कमी होतो. त्यामुळे माठातील पाणी पिल्याने आपले पोटाशी संबंधित आजार कमी होतात. पुढील फायदा म्हणजे माठातील पाणी पिल्यामुळे आपला रक्तदाब, ज्यालाच आपण ब्लड प्रेशर म्हणतो, तर तो कमी होण्यासाठी फार मदत होते. त्याचप्रमाणे माठातील पाणी पिल्यामुळे आपल्या त्वचेशी संबंधित ज्या काही समस्या असतात त्यासुद्धा कमी होण्यास मदत होते. आपल्या चेहऱ्यावरील फोड, मुरूम ह्या हे कमी होण्यास मदत होते आणि चेहरा आणि आपली त्वचा चकाकी चक म्हणजे चकचकीत होण्यास मदत होते. माती ही पाण्याला शुद्ध करण्याचे काम करत असते. माती पाण्यातील विषारी द्रव्य शोषून घेत असते. म्हणूनच उन्हाळ्यात तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल तर फ्रीजचं पाणी टाळून तुम्ही माठातलं पाणी नक्की प्या.
माठातील पाणी पिल्यामुळे आपलं मेटाबॉलिझम म्हणजेच आपलं चयापचन सुधारतं. माठाचे पाणी हे पर्यावरणाचे रक्षण करते, कारण माठाचे पाणी थंड होण्यासाठी वीज लागत नाही आणि प्लॅस्टिकमध्ये प्लॅस्टिकच्या बाटल्यांमध्ये आपण जे पाणी भरून ठेवतो त्याचाही वापर कमी होतो, कारण प्लॅस्टिकच्या बाटल्यांमध्ये बी पी ए नावाचं एक घातक घटक असतो. उन्हाळ्यात वारंवार ला लागणारी तहान आणि घशातील को कोरड यासाठी माठातील पाणी हे अतिशय छान आणि रामबाण उपाय मानला जातो. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार आपण कुठल्या कलरचा माठ घेतला पाहिजे, तो कुठल्या दिशेला ठेवला पाहिजे, कसा ठेवला पाहिजे याला देखील फार महत्त्व आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा की आपल्याला तो पण व्हिडिओ हवा आहे, तर दुसरा व्हिडिओ आपण त्यावर बनवूयात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला माठातले पाणी पिण्याचे जे काही फायदे आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारा व्हिडिओ तुम्हाला लव त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की सांगा. पर्यावरणाचं रक्षण करा, माठाचा वापर करा, फ्रीजचा वापर म्हणजे पाणी पिण्यासाठी तरी फ्रीजचा वापर टाळा आणि माठातलं पाणी पिऊन स्वस्थ राहा, निरोगी राहा. भेटूयात नवीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.